apl शेतकरी लाभार्थ्यांना धान्याऐवजी प्रति सदस्य 150 रुपये या प्रमाणात रोख रक्कम देण्याचा निर्णय घेतला असून यानुसार जिल्हा पुरवठा कार्यालयाकडून रोख रक्कम वितरित करण्याची कारवाई सुरू केली जात आहे. बीड जिल्ह्यात कालपर्यंत 1,02,000 लाभार्थ्यांना 4,61,000 रुपये वितरित करण्यात आले. सदरील रक्कम apl लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली आहे. apl शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांचे धान्य मागील काही दिवसापासून शासनाकडून बंद करण्यात आलेले आहे. त्यानंतर apl शेतकरी कार्ड धारकांना धान्याऐवजी रोख रक्कम देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. कार्डमध्ये नावे असलेल्या प्रत्येक व्यक्तीला 150 रुपये देण्यात येत आहे. तालुका पुरवठा कार्यालयाकडून लाभार्थ्याची माहिती जिल्हा पुरवठा कार्यालयाकडे पाठविण्यात येत आहे आणि मग जिल्हा पुरवठा कार्यालयाकडून apl card प्रमुखाच्या नावावर जेवढे कार्डामध्ये नावे असतील त्याप्रमाणे प्रत्येकी 150 रुपये देण्यात येत आहे. बीड जिल्ह्यात 22 डिसेंबर रोजीपर्यंत 25,353 apl कार्डमधील 1,02,501 सदस्यांना 4,61,06,000 रुपये वितरित करण्यात आले आहेत. अशाच रोज नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.